जिल्ह्यामध्ये दोन एका महिन्यामध्ये दोन वेळेस अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि काल जे आहे ते अ, हिंगोलीच्या अ, काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झाले. मागच्या वेळेस देखील अनेक अ, शेतामध्ये जे आहे ते पाणी घुसून शेती पिकांचं नुकसान झालं होतं. जवळपास पन्नास हेक्ट हजार हेक्टरच्या वर जे ते शेती पिकांचं नुकसान झालं होतं. यावेळेस देखील अ, शेती पिकांमध्ये पाणी घुसून शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता, मी सध्या या कपाशीच्या शेतामध्ये आहे आणि कपाशी शेत संपूर्ण आता अ, खाली पडलेलं आहे. या कपाशीला आता अ, बोंड लागले होते, संपूर्ण कापूस येत होता. मात्र सद्यस्थितीला आपण बघू शकता, हे संपूर्ण कपाशीचं पीक आ- जे आहे ते अ, वाहून गेलेलं आहे, संपूर्ण खराब झालेलं आहे. त्यामुळे अ, शेतकऱ्यांचं प- प्रचंड नुकसान झालेलं आहे. अ, काल झालेल्या पावसामुळे अनेक अ, भागामध्ये जे आहे ते पाणी साचलं होतं. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, कसा पाऊस होता काल आणि आता सध्याची काय परिस्थिती आहे?
काल पारडा या परिसरात सततधार तीन तास पाऊस पडल्याने अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं प्रचंड प्रमाणात वाहून गेले आणि पूर्णपणे कापूस, सोयाबीन झोपलेले आहेत. प्रशासनाने या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन या गोष्टीचे पंचनामा करून शेतकऱ्यांना अ, लवकरात लवकर भरपाई द्यावी, एवढी प्रशासनाला आमची मागणी आहे.
अ, निश्चित जर बघायला गेलं तर काल झालेल्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागातील शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण जर बघायला गेलं तर हे शेतकरी बघा.